चौधरवाडी मैदान फायनलचा फेरा सुटला. आपल्याला आतुरता होती की या फायनल फेऱ्यामध्ये कोण एक नंबर करणार, कारण या फायनल फेऱ्यामध्ये मित्रांनो आपण लढत बघायला गेलो तर सिकंदर वादळ विरुद्ध अर्जुन आणि अर्जुन सोबत होता आपशिंगेचं चित्र. ही काटाकीर लढत झाली मित्रांनो. पुन्हा एकदा कडेनेच गाडी लागली होती, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो काटाकीर लढत झाले. पूर्ण निकाल बघून ड्रोन कॅमेरा बघून पंच कमिटी योग्य तो निर्णय निर्णय घेईल. सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत पूर्ण निकाल बघून निर्णय दिला जाईल. परंतु अर्जुन आपशिंगेचं चित्र आणि सिकंदर वादळ एक काटाकीर लढत झाली आहे. बघूया कोणाला निकाल भेटतोय. मित्रांनो, या साईडने बघितलं तर आपला अर्जुन आणि आपशिंगेचं चित्र पुढं वाटत आहे. कोणी विजय होतात फायनलला सर्वच नंदी टॉप पाळले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कोणी एक नंबर केला आहे. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला आपलं नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.